शर्त काही डावी साईड धन्यवाद. ज्या हनुमान प्रसन्न दुर्गामाता प्रसन्न पाशाने यांना जोर दिले. हर्षू रवींद्र कडव भानसोली ही प्रेक्षणीय गाडी मैदानात जमली बघा. पाखरे देखील पाळण्यासाठी सज्ज आहे बघा बारणेकरांचा. गाडी बघा पाहतो सुंदर अशा गाड्या पाळतायत. अतिशय सुंदर आणि काटाकीर लढत झाली बघा. आता आलेल्या शर्तीमध्ये डावी साईड धन्यवाद. केदार सुभाष शिंगटे पाशानेकरांचा घरचा साज पाहिला. बिंजोरच्या गोलाचा मानकरी लोखाबाय पाहिला. लुख्खा आणि सर्जा पाहिला. बिंजोरच्या गोलाचा मानकरी केदार सुभाष शिंगटे पाशानेकर.